21व्या शतकातील नवी मुंबई शहराला उच्च शिक्षित आणि प्रशासकीय अनुभव असणाऱ्या आमदाराची गरज असल्याने भविष्यात नवी मुंबईचे विधानसभेतील प्रतिनिधित्व करणार असे मत शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी व्यक्त केले.
आज मला वाटतं दुपारी तुम्हीच कुणीतरी विचारलं की तुम्ही आमदारकीला बेलापूरला उभं राहणार आहे का, तर मी त्यांना सांगितलं, मी या शहराचा म्युनिसिपल कमिशनर होतो, या भागात मी कोकण भवनला डिव्हिजनल कमिशनर होतो, मी IAS officer म्हणून काम केलेलं आहे, मला 33 वर्षाचा अनुभव आहे आणि हे शहर 21व्या शतकातलं शहर आहे. या शहराच्या ज्या गरजा आहेत त्याची मला पूर्ण कल्पना आहे. या शहरामध्ये कमिशनर असताना मी अनेक मोठी कामं माझ्या टीमच्या माध्यमातून केलेली आहे आणि माझं असं म्हणणं आहे, पटो अथवा न पटो, की या अशा प्रकारच्या शहराला ज्या प्रकारचे लोकप्रतिनिधी पाहिजे ती क्वालिफिकेशन माझ्यामध्ये असं मला वाटतं, म्हणून मला असं वाटतं की आमदारकीला उभं राहिलं.